स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य नाशिक युवक जिल्हाप्रमुख नितीन दातीर यांच्या संकल्पनेतील आशा वर्कर यांना छत्री वाटप करण्यात आलाय. यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, नगरसेवक दीपक दातीर, अंबड मुख्याध्यापक अरुण सर, दातीर साहेबराव अप्पा दातीर, विद्यार्थी जिल्हा प्रमुख आघाडी सागर पवार, महानगर प्रमुख रोशन खैरे, सुलोचना भोसले, रागिनी जाधव आवारे, जिल्हा कार्याध्यक्ष युवक गजानन हराळ, उपमहानगर प्रमुख अंकुश सावखेडे, प्रदीप शिंदे, योगेश शेजवळ, समाधान चव्हाण, विजय चुंबळे, समाधान जाधव, रवींद्र दातीर, नितीन सामोरे, पवन दातीर, शुभम थेटे, प्रवीण खैरनार, राहुल कापसे, लक्ष्मण हनवते, रोहित दातीर, बंटी दातीर, अमोल मुंगसे, समाधान गोवर्धने, गणेश अहिरे, हरीश मोहोळ, मोहन कसबे आदी उपस्थित होते.